नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस. चिचोली अंतरगाव येथे पाऊस व वादळामुळे मोठे नुकसान. सोलर लाईट खांबासह अनेक झाडं वाहनावर पडली. आज मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता अचानक आलेल्या पाऊस व वादळामुळे लाखांदूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे झाडं उन्मळून पडली तर धान पिकाला मोठा फटका बसला आहे. तालुक्यातील चिचोली अंतर्गत मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतावर कापून ठेवलेले धान व गोळा केलेले धानाचे मुसळधार पावसामुळे मोठे नुकसान झाले आहे. विद्युत खांब व रस्त्यावरील घराशेजारील झाडे वादळामुळे उन्मळून पडल्याने अनेकाचे tractor, thresher machine, cycle, two wheeler, four wheeler व सोलर लाईटचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आलेल्या वादळी पावसामुळे चिचोली बस स्थानक ते चिचोलीपर्यंतच्या मार्गावर संपूर्णतः झाडे उन्मळून पडल्यामुळे रस्ता बंद पडला आहे. एकूणच चिचोली येथे वादळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. लाखा लाखांदूर विद्युत विभागाला माहिती देऊन चिंचोली येथील विद्युत पुरवठा पूर्ववत सुरू करण्यासंदर्भात सूचना केल्या आहेत. उन्मळून पडलेल्या झाडांना बाजूला करण्यासाठी व मदत करण्यासाठी जेसीबीचा वापर करण्यात आला आहे. सुनील निमजे यांच्या थ्रेसर मशीनवर ट्रॅक्टरवर मोठे झाड उन्मळून पडल्याने त्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. तालुक्यातील दिगोरी मोठी बारवा परिसरातही वादळी वाऱ्यामुळे धान पिकाची मोठी हानी झाली आहे. गेल्या दोन दिवसापासून उष्णतेने कहर केला होता, मात्र आज झालेल्या पावसामुळे हवेत गारवा जरी निर्माण झाला असला तरी वादळी वाऱ्यामुळे शेतीपिकाची मोठी नुकसान झाली आहे.